मित्रांनो, माझा पहिला व्लॉग आज सकाळचे नऊ वाजलेत. मी निघालो शेताकडं. चला, माझं दिवसभराचं शेतातलं काम दाखवतो. हे माझं हरभऱ्याचं पीक कसं आहे बघा. थोडं पातळ झालं पण चांगलं आहे पीक. त्याच्यानंतर आपलं ऊस चाललं आहे कारखान्याला. मित्रांनो, तरुण पोरं किती आजकाल कष्टाळून गेले बघा. ते ट्रॅक्टर चालवायचा मुलगा सतरा अठरा वर्षाचा मुलगा आहे. ते टिल्लू टिल्लू चौधरी. किती मेहनत असते बघा त्या ऊसाची. कडू कहाणी साखर ह्यालाच म्हणतात. एक वाजले, पाणी भरून घेतो. जेवणाची वेळ झाली माझी. घराकडून आलेली शेंगाची चटणी मजाच वेगळी आणि ज्वारीची भाकर मस्त अशा शांत सावलीत झोपाची मजाच वेगळी. झालं, जरा झाडाखाली गायसोबत आपण बी जरा आराम करावा. गायचे पाच वाजले. गायला चरून आता आराम करायचा जागेवर. आमचं गडी गाय घेऊन आले, गाई बांधले एक एक. आता असा आमचा दिनक्रम. आता मी निघतो आता गावाकडं. संध्याकाळ झाली. संध्याकाळचं शेतकऱ्याचं सर्वात आवडतं जेवण म्हणजे पिठलं आणि भाकर बनवून तयार झालं आहे. आता जेवण करतोच.